आणि त्यांना साथ लाभली शंभू बाजे ग्रुप खडक वासलाकरांची.
सुटला सेमी या मैदानातला शेवटचा आठ सुटला आणि कोण होतोय आठवा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र.
रणसंग्राम चालू झाला आठ मध्ये. कोण होतोय फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पणाला, परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी बोलते बख्या भाईची गाडी, छोट्या ड्रायव्हर खोराळ्याचा
अतिशय सुंदर.
छोट्या मामा कोराळकर.
भाऊजी.
हा सेमी फायनल आठचा निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणावरे ही गाडी फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सार्थक कृष्णा शेठ सावंत ढोराळे गणपत बाबा असद ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी या ठिकाणी फायनलला गाडी पात्र झाली. डावीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिशेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आणि त्यांच्या जोला या ठिकाणी उजवीला पाहिला रोहन जांभळे जांभूळवाडी आणि भैयाड्यावर गुणावरेकरांची रायफल. सुंदर गाडी पळली, छोट्या ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र आणि क्वार्टर फायनलला सुंदर अशी गाडी पाहिली चेंडू आणि पक्षाची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी बकासूर प्रेमी याच्याकडून मोहिल सेटला पाचशे बक्षीस, मोहिल शेठ आपलं बक्षीस घेऊन जा.
रोहन शेठची बऱ्याच दिवसाची इच्छा पूर्ण झाली आणि रायफल फायनल साठी पात्र ती बी बकासूर बरोबर.
शिवराज भाऊ इंगवले कराड,
मालकाचा आनंद गगनात मावना.
शिवराज भाऊ इंगवले कराड यांच्यावर या ठिकाणी आता सुंदर अशी बकासूरची गाडी पळवली कोराळच्या छोट्या मामानं. त्याबद्दल छोट्या मामा आपल्याला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे, तिकडूनच घ्यायचं आहे. त्याचबरोबर विश्वजित भैया देशमुख या चित्र्या बैलाचे मालक यांच्यावर या ठिकाणी संतू ड्रायव्हर मोरगावकरांना ऑनलाईन पाचशे रुपये बक्षीस आहे. संतू आपला मोबाईल चेक करायचा आहे.
फौजी.
फौजी चेअरमन सेमी फायनल तीनचं ऑब्जेक्शन आहे यांचं काय बघा,
हॅलो.
चेअरमन चेअरमन.
हा बघून घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी एक संघर्ष योद्धा, ज्या पद्धतीनं बैलानं काही काळ या ठिकाणी आजारपणात घालवला, पण आजारपणात कोणत्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची कमी त्याला भासून दिली नाही. आता शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट आणि त्याच्याबरोबर विश्वजित भैया देशमुख मिलिटरी आपशिंकरांचा चित्रिया. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र गेली. त्याबद्दल पैलवान निखिल सेठ कोरडे आणि पैलवान.